हाय गाईज, मला आज तुमच्याबरोबर एक ॲक्च्युअल गुड न्यूज शेअर करायची आहे. मागच्या आठवड्यात ज्या घरावरती ऑफर टाकलेली आम्ही, ती ऑफर ॲक्सेप्ट झाली आहे. याचा अर्थ काय,
Five, four, three, two, one.
तर अमेरिकेत आम्हाला आमचं स्वतःचं पहिलं घर मिळालेलं आहे. नमस्कार मंडळी, मी आहे भक्ती आणि अमेरिकन लाईफ मराठी वाईबमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी खूप खुश आहे आणि खरंच काय बोलू काय नाही मला सुचतच नाही आहे. बऱ्याच दिवसांपासून हा घर शोधण्याचा प्रवास चालू होता, दिवस नाही रादर महिन्यांपासून हा घर शोधण्याचा प्रवास चालू होता आणि कधी संपेल काहीच आयडिया नव्हती, कारण आम्हाला हवं तसं घर मिळतच नव्हतं आणि जी घरं आवडत होती त्यावरती ऑफर्स ॲक्सेप्ट होत नव्हत्या. यावेळेस आम्ही थोडीशी स्ट्रॅटेजी ॲक्च्युली बदललेली की आम्ही दोन घरांवर एकाच वेळेला ऑफर टाकलेली आणि त्यातली एक ऑफर ॲक्सेप्ट झाली. सो खूप आनंद होतो हे तुमच्याबरोबर शेअर करताना आणि मजा पण येते हे सगळं सांगताना, कारण तुम्ही सगळे पहिल्यापासून आमच्या या जर्नीमध्ये सहभागी होता आणि तुमचे मोटिवेटिंग कमेंट्स वाचून पण मला खूप छान वाटतं आणि असंच सपोर्ट करत राहा सो that मला अजून छान छान ब्लॉग्स बनवण्यासाठी मोटिवेशन मिळेल. सो तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर ही हाऊस हंटिंग सिरीज मी स्टार्ट केली आहे, ज्यामध्ये अमेरिकेत घर घ्यायचा विचार करण्यापासून ते घर घेईपर्यंत सगळे स्टेप्स, प्रोसेसेस इन आणि आमचे अनुभव पण मी शेअर करते. हा या सिरीजचा एपिसोड नंबर फोर आहे. जर तुम्ही पहिले तीन एपिसोड्स अजून बघितले नसतील तर ते प्लीज बघा. चला हा व्लॉग सुरू करूयात. आत्तापर्यंत अमेरिकेत राहून एक गोष्ट तर माझ्या लक्षात आली आहे की हा देश तुमचे भयंकर पेशन्स टेस्ट करतो. This country is not for weak hearts आणि I really mean it की घर हा तर त्यातला एक दुसरा पार्ट झाला, पण जॉब मार्केट इश्यूज आहेत, विजा इश्यूज आहेत सध्याच्या काळामध्ये, ज्या ज्यामधनं प्रत्येक इमिग्रंटला जावं लागतं, इन्क्लुडिंग मी. आत्ताच्या काळ खूपच विचित्र चालला अमेरिकेमध्ये, पण आपण याबद्दल नंतर कधीतरी बोलूयात. बरेच दिवसानंतर और महिन्यांनंतर ही मुमेंट आली आहे आणि आत्ता खरा गेम सुरू होतोय. घरावर ऑफर टाकणं आणि ती ॲक्सेप्ट होणं ही तर पहिली स्टेप होती जी आपली कंप्लीट झाली आहे. आता याच्या पुढे पिक्चरमध्ये येतो तो बँकर आणि लॉयर. चला एकदाच घर मिळालं बाबा. आता लोन वगैरे सगळं करावं लागेल, तर बँक वगैरे बघायला लागेल ना आपल्याला, लोन कुठले देते चांगलं ते असं.
हम्म, जरा माहिती काढावी लागेल त्याची की कुठली बँक आहे, किती इंटरेस्ट वगैरे असतो ते.
आपण कोणाला तरी विचारूयात लोनचं, असं स्वतःहून हे करण्यापेक्षा आपण फर्स्ट टाइमच घेतोय ना. एक काम करू, आपली ती रिअल इस्टेट एजंटलाच विचारायचं का, तिला काही आयडिया असली कुठली बँक चांगली, कमी इंटरेस्ट रेट देणारी वगैरे असं काही.
हम्म. थांब, तिला लावतो कॉल, मिनटं चेक करून घेतो.
हां, तर आमच्या एजंटशी बोलल्यावर कळलं की अमेरिकेत तुम्ही स्वतः बँक शोधू शकता इंटरेस्ट रेट्स वगैरे बघून, और इथल्या रिअल्टर्सचे स्वतःचे कॉन्टॅक्ट्स पण असतात एका ट्रस्टेड बँकरशी आणि आपण त्यांच्याकडनंच लोन पण घेऊ शकतो. सो अमेरिकेत तुमच्या एजंटच्याच ओळखीचा बँकर घेतलेला कधीही चांगलं, जर तुम्हाला जास्त आयडिया नसेल याबद्दल तर. आम्ही हेच केलं आणि आमच्या एजंटच्या ओळखीचा जो बँकर होता त्याच्याकडनं लोन घेणार आहोत.
भक्ती,
हा, काय म्हणली?
तर तिने कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन शेअर केलेली आहे, मी सेव्ह केली आहे आत्ताच. आणि ती बोलली की तुम्हाला लॉयर पण लागेल एक, तर तिने त्यांचं पण
पण म्हणजे मिळालं का बँकर तिच्या ओळखीचा?
हा, म्हणजे तिच्या आहे एक ओळखीचा, आपण बोलून बघू.
अरे वा,
हा, आपण बोलून बघू आणि जर त्यांनी व्यवस्थित टर्म्समध्ये हे केलं तर आपण साईन करू त्यांच्यासोबत, म्हणजे लोन घेऊ त्यांच्याकडनं.
ग्रेट.
लॉयरचं पण ती बोलली की तुम्हाला एक लॉयर पण लागणार आहे. सो त्यांचं कारण खूप डॉक्युमेंटेशन असतं, तर सगळं बघायला हो, कारण की नंतर असं नको की आपण काहीतरी मिस केलं आणि आपल्यावर परत हे नको काही लायबिलिटीज.
हा वा, म्हणजे लॉयर पण सेपरेटली बघायची गरज नाही आपल्याला.
हां, एजंट थ्रूच आला आपलं, म्हणजे त्यांचे कॉन्टॅक्ट असतात इथे मोस्ट प्रॉब्ली.
बेस्ट बेस्ट बेस्ट.
तर तिच्याशी पण हे करून घ्यायचं आहे डिस्कशन.
हम्म.
तू गेस करू शकतेस का की फीस किती असेल लॉयरची इथे?
आता तू एवढं म्हणलंयस तर मे बी जास्तच आहे, सांग.
बाकी मोस्टली सगळं ऑनलाईन होणार आहे आणि आपण एक दिवस जाणार आहोत तिच्याकडे सह्या करायला.
हो,
But somewhere around they said की आठ ते दहा हजार डॉलर लागतील मिनिमम रेंजमध्ये, नाही तर त्याच्यावरच.
बापरे, म्हणजे जवळपास सात आठ लाख रुपये. तर अशा प्रकारे आम्ही लोन घेतलं. लोन घ्यायच्या वेळेला त्यांनी आमचा क्रेडिट स्कोअर चेक केला, इन्कम व्हेरिफिकेशन केलं, एम्प्लॉयमेंट चेक, हे सगळं केलं आणि मग फायनली लोन अप्रूव्ह झालं. बँकेवरनं मला एक गोष्ट आठवली की इंडियामध्ये जर आपण घर घेतलं तर आपल्याला मल्टिपल ऑप्शन्स असतात की दोन वर्षाचं लोन घेऊ शकता, दहा, पंधरा, वीस, चाळीस, किती वर्षाचं लोन तुम्ही घेऊ शकता. पण यू एसमध्ये तसं नाही आहे. इकडे दोनच ऑप्शन्स आहेत, एकतर तुम्ही पंधरा वर्षाचं लोन घेऊ शकता, नाहीतर तीस वर्षाचं, अजून काही नाही. यू एसमध्ये लॉयर्सची प्रोसेस खूप सिम्पल आणि स्मूथ आहे. मोस्ट ऑफ the work तुमचं तेच करून देतात. तर सिमिलर टू बँकर ऑल्सो आमच्या रिअल इस्टेट एजंटचाच स्वतःचा एक ट्रस्टेड लॉयर होता ज्याला आम्ही हायर केलं आणि ऑलमोस्ट सगळं ऑनलाईन असतं इकडे. म्हणजे फक्त एक दिवस लॉयरच्या ऑफिसमध्ये तुम्हाला जावं लागतं, ते सगळे पेपर्स रेडी ठेवतात आणि तुम्हाला एक वीस ते पंचवीस मिनटं फक्त सगळ्या पेपर्सवर साईन करत बसावं लागतं. पण यासाठी लॉयरची फीस साधारण सात ते आठ लाख रुपये असते. ऑब्व्हियसली त्यांनी बॅकएंडला सगळं पेपर वर्क वगैरे करून ठेवलेलं असतं. सो वन टाइम पेमेंट असतं हे आणि काम कम्प्लीट. मग शेवटी लॉयर टायटल ट्रान्सफर करतो, म्हणजेच गव्हर्नमेंटच्या रेकॉर्ड्समध्ये जाऊन सगळ्या डॉक्युमेंट्सवर जुन्या ओनरचं नाव काढून ऑफिशियली नवीन ओनरच्या नावावर ते घर करतो. असं सगळं झालं आणि घराच्या किल्ल्या फायनली मिळाल्या.
आता सगळी मोठी कामं झाली, बँकर, लॉयर आणि घराच्या किल्ल्या पण मिळाल्या. तुम्हाला वाटत असेल की चला आता नवीन घरी जायचं, पण थांबा, लगेच सामान घेऊन शिफ्ट नाही होता येणार आहे, कारण घर व्यवस्थित आहे ना हे आपल्याला अजून माहीतच नाहीये. अमेरिकेत होम इन्स्पेक्शन म्हणून एक खूपच भारी कॉन्सेप्ट आहे. म्हणजे काय, तर घर घेतल्यानंतर आता शिफ्ट होण्याआधी आपण एक प्रोफेशनल इन्स्पेक्टर बोलवायचा. हा इन्स्पेक्टर म्हणजे घराचा फुल बॉडी चेकअप करणारा डॉक्टरच समजा. तो घरातलं सगळंच्या सगळं तपासतो, म्हणजे लाईट्स, प्लग्स, स्विचेस, सगळे अप्लायन्सेस व्यवस्थित आहे ना, फ्लोरिंग, छप्पर म्हणजेच रुफिंग चेक करणार, बेसमेंटमध्ये पाणी आहे का, water heater, water tank, A C, heating system सगळं. कारण की एकदा तुम्ही नवीन घरी राहायला आल्यावर आपल्याला इंडियामध्ये पटकन लोक मिळतात, प्लंबर मिळतो किंवा अ, काही छोटं मोठं तुटलं तर आपण कार्पेंटर कोणालाही बोलवू शकतो. पण इकडे या सगळ्या गोष्टी तुम्हालाच कराव्या लागतात. स्पेशली जेव्हा तुम्ही नवीन घर घेत असाल तर त्या घरात मूव्ह करण्याच्या आधी होम इन्स्पेक्शन केलेलं कधीही चांगलं. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये का, जर इन्स्पेक्शन मध्ये काही मोठा प्रॉब्लेम निघाला तर आपण अजूनही ऑफर मागे घेऊ शकतो किंवा सेलरला सांगू शकतो की हे फिक्स करून घ्या. सो आम्ही पण या होम इन्स्पेक्टरला बोलवलेलं घराचं इन्स्पेक्शन करण्यासाठी आणि तो आम्हाला सगळं समजवत होता. इन्स्पेक्शनचा खर्च युएस मध्ये अ, तुमचं घर किती मोठं आहे यावर डिपेंड करतं, तर मोस्टली सहाशे ते हजार डॉलर मध्ये याचा खर्च होतो.
Knob to off.
Okay.
And then that will shut the pilot light off. And if you want, you can also shut the gas off.
Okay.
That way, like you, you may get, like if you shut the pilot light off, you may get like a gas smell. So if you, when you do shut it off, shut the gas off as well.
चला, झालं बाबा एकदाच सगळं फायनली. आता आपल्याला मुव्हिंगची तयारी करायला लागेल.
तर मग मुव्हर्स आणि पॅकर्स चेक केलं पाहिजे ना, तर एकदा ऑनलाईन प्राइजेस चेक करतेस का, किती लागतात पैसे वगैरे?
हम्म. बापरे, कसलं महाग आहे. जवळ जवळपास तीन चार लाख रुपये अं, म्हणतायत ते. म्हणजे मला वाटतं की आपण आपलं आपलं <laughs> करू शकतो ऍक्च्युली मुव्हिंग. तसंही सामान पण तेवढं नाहीये.
आपल्याला फक्त मग हेच आहे की काही लोक बोलवावे लागतील हेल्पसाठी, फ्रेंड्सला वगैरे विचारावं लागेल, कारण की एक दोनच गोष्ट आहे, जसं काउच झालं, डायनिंग टेबल झालं आणि याला लागतील आणि बेड फ्रेम आपल्याला डिसअसेंबल करून तेवढ्याला पिक करावं लागेल.
हो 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 त्याला माणसं लागतील उचलायला, बरोबर. हम्म हम्म.
बाकी तर ऑलमोस्ट आपण दोघंही करू शकतो आणि कारमध्ये येऊन जाईल काही गोष्टी. सो एक काम करू, आपण होम डेपोला जाऊया आणि बॉक्सेस वगैरे घेऊन येऊ आणि बघू किती सामान कसं बसतं, त्या हिशोबाने प्लॅन करू.
हम्म
आणि जर इन केस नाहीच होऊ शकलं तर मग आपण थोड्या सर्व्हिस, लिमिटेड सर्व्हिसेसमध्ये मला इथे दिसत आहे की थोडं कमी पैशात मग काही गोष्टी जाऊ शकतात.
हम्म.
सो तो एक बॅकअपसाठी ऑप्शन ठेवू शकतो आपण.
हम्म, आपण आधी ट्राय करूया की आपलं आपण आपल्या आपल्या शिफ्ट होऊ शकतोय का, शक करू शकतोय का आपण, आणि मग चेक करूयात.
आपल्या आपल्याने होऊ शकतं का आणि नाही झालं तर येस.
ठीक आहे, मग चला सुरुवात करूयात उद्यापासून पॅकिंगची.
आता खरी मजा चालू होणार आहे. लवकरात लवकर पॅकिंग स्टार्ट करावी लागेल आणि ठरल्याप्रमाणे आमचं आम्हीच घराचं शिफ्टिंग करणार आहोत. थोडं चॅलेंजिंगच आहे, कारण अं, जुन्या बिल्डिंग मधून नवीन घरी सगळं सामान नेताना किती चक्रा होतील काहीच सांगता येत नाही, पण let's give it a try. आता मी सामान भरण्यासाठी बॉक्सेस वगैरे आणून ठेवते आणि ही जर्नी अजून संपलेली नाहीये बरं का. तर पुढच्या फ्रायडेला युएस मध्ये पॅकिंग आणि शिफ्टिंग कसं करतात ते बघूयात.
आणि मला माहिती आहे की मी बँकिंग आणि लॉयरशी रिलेटेड तुम्हाला खूप हाय लेवल इन्फॉर्मेशन दिली आत्ता, कारण मला तुम्हाला बोर नाही करायचं आहे. पण जर तुम्हाला डिटेल्ड इन्फॉर्मेशन हवी असेल याबद्दल किंवा अजून काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये कधीही प्रश्न विचारू शकता.
वाव, इथे समोर डक्स आहेत आणि इथे टर्कीज का सुंदर दिसतात. हा पिसारा फुलवलाय त्यांनी.
आज रात्री परत एकदा विंटर स्टॉर्म येणार आहे. तुम्हाला मुद्दामून हे मी बॅकग्राऊंड दाखवते आमच्या घरातनं दिसणारं. उद्या सगळं पांढरं शुभ्र होणार आहे. पुढच्या व्लॉग मध्ये मी दाखवेनच कसं दिसतंय ते. तोपर्यंत हसत राहा, मजा करा आणि भेटूयात पुढच्या शुक्रवारी. Bye bye.